नमस्कार, परत एकदा तुमचं आजच्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांडग्याची रस्सा भाजी कशी बनवायची तर मी सांगणार आहे. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथं मी सुरुवातीला अगोदर गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू करून त्याच्यावर मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल. तेल गरम झालं की नंतर आपल्याला त्याच्यात काय करायचं, हे एक वाटी मी सांडगे घेतलेले आहेत. तर हे सांडगे आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहेत. तर आपल्याला बघा अगोदर हे आता आपल्याला चांगले भाजून घ्यायचे, थोडेसे गव्हाळा कलर येईपर्यंत थोडंसं, म्हणजे ही Sandgyachi Bhaji खूपच अशी चवदार लागते. आता इथं बघा हे सांडगे आपले भाजलेले आहेत, बघा असं तुम्हाला दिसत असेल. तर हे बघा हे असे सांडगे भाजलेले आहेत. तर आता मी गॅस एकदम कमी केलेला आहे. आता हे सांडगे आपल्याला काढून घ्यायचे आणि लगेच पॅन आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं भाजीला तेल घालायचं आहे तेवढं फोडणीपुरतं तेल घालायचं. तोपर्यंत आपण काय करायचं, इकडे गॅस चालू करायचा आणि आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे भाजीत तर तेवढं पाणी गरम करायला ठेवायचं. तर मी इथे एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इकडे आपल्याला फोडणी तयार करेपर्यंत आपला कांदा टोमॅटो परतून घेईपर्यंत इकडे आपलं हे पाणी गरम होतंय. तेल आता गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा मोहरी घालायची, नंतर एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालायची, नंतर 2 चिरलेले मोठाले कांदा घालायचा. आणि आता आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा, तळून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपल्याला बघा 2 टोमॅटो बारीक चिरलेले घालायचे आणि हे बघा असे परतून घ्यायचं. आता हे टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत काय करायचं, असं तळून घ्यायचं चांगलं. याच्यावर आपल्याला काय करायचं, 1-2 मिनिटासाठी थोडंसं झाकण ठेवायचं आणि टोमॅटो चांगला आणि कांदा असा मऊ परतून घ्यायचा, म्हणजे मऊ होईपर्यंत. तर आता 2 मिनिट झालेला आहे. तर पाहू शकतात बघा टोमॅटो आणि कांदा असा मस्तपैकी तळलेला आहे आणि मऊ झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. तर सुरुवातीला बघा थोडंसं आपल्याला लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा, घालायचा अर्धा चमचा गरम मसाला, नंतर घालायचा काळा मसाला 1 चमचा, नंतर घालायचं थोडंसं हिंग, नंतर घालायची थोडीशी हळद, नंतर घालायचं चवीपुरतं मीठ, नंतर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं पूर्ण. आता हे मसाले आपण पूर्ण बघा असे परतून घेतलेले आहेत आणि पूर्ण मसाल्याला असं बघा तुम्हाला दिसत असेल तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत सांडगे. तर मी सांडग्याची रेसिपी अपलोड केलेली होती, डाळी भिजवून पण सांडगे कसे बनवायचे तर ती पण रेसिपी अपलोड केली होती आणि भरड्याचे सांडगे कसे बनवायचे तर ती पण रेसिपी मी अपलोड केली होती. तर मला बऱ्याच ताईच्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही Sandgyachi Bhaji कशी बनवतात, तुमच्याकडे कशी बनवली जाते, तर रेसिपी अपलोड करा. तर मला जरा थोडासा लेट झाला. तर जर तुम्हाला सांडग्याची रेसिपी बनवायला जर येत नसतील सांडगे तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तर तिथे जाऊन तुम्ही नक्कीच पहा. तर बघा इथं आता मी पूर्ण मसाले हे आपले हे सांडगे असे मिक्स करून घेतलेले आहेत आणि इकडे आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. तर आता काय करायचं, तर मसाल्यामध्ये आपल्याला काय करायचं, हे थोडंसं असं पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढंच पाणी घाला आणि परत हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कुट्टा वगैरे घालायची अजिबात गरज नाही. तर मी याच्यामध्ये बघा वरून एक हिरवी मिरची अशी कट करून टाकली होती 2 तुकडे करून, आणि बघा किती छानपैकी अशी इथं आपली भाजी मस्त अशी झालेली आहे. तर परत त्याच्यात आणखी मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे जवळपास मी पूर्ण भाजीसाठी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला भाजी कमी जास्त बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकतात. आणि आता आपल्याला काय करायचं, मंद आचेवर आपल्याला 5 ते 7 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे आपले जे सांडगे आहेत तर ते व्यवस्थित शिजतात. तर याच्यात आता बघा आपल्याला वरून घालायची आहे कोथिंबीर.
आणि आता परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायची. आणि आता मंद आचेवर आपल्याला 5 ते 7 मिनिट ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर गॅस एकदम मंद आचेवरच राहू द्या, जास्त गॅस करू नका. तर आता 5 मिनिट ही भाजी मी शिजवून घेते, नंतर पाहूया. आता 2-3 मिनिट झालेलं आहे. तर मी एकदा काय करते, चमच्याने अशी पूर्ण एकदा मिक्स करून घेते आणि परत 2-3 मिनिटासाठी परत आपण शिजवून घेणार आहोत ही भाजी. तर पाहू शकतात बघा भाजीला किती असा सुरेख असा कलर आलेला आहे आणि मस्तपैकी आपली भाजी दिसत आहे. आणि परत आपल्याला झाकण लावायचं आणि परत आपल्याला 3 ते 4 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता 5-6 मिनिट झालेलं आहे. तर आता पाहूया सांडगे शिजलेले आहेत का. बघा किती मस्तपैकी अशी आपली इथं Sandgyachi Bhaji शिजलेली आहे. तर काय करायचं, अशी चमच्यामध्ये थोडीशी घ्यायची आणि अशी थोडीशी थंड झाल्यावर अशी दाबून बघायची. तर हे गरम आहे जरा, अशी दाबून बघायची. तर बघा शिजलेली आहे. तर इथं आपली Sandgyachi Bhaji तयार आहे. तर आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथं पाहू शकतात बघा इथं आपली सांडग्याची रस्सा भाजी तयार आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही Kirtis recipe and vlog चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.